नमस्कार, मी साक्षी, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Rucha's Corner Official या मराठी रेसिपी चॅनलमध्ये. तर आजच्या या फक्त 5 ते 6 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये गाड्यावर मिळते तशीच सेम टू सेम कच्ची दाबेलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि एवढी परफेक्ट आणि मस्त अशी दाबेली बनलेली आहे ना की तुम्ही काही विचारूच नका. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचा आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 6 बटाटे घेतलेले आहेत. अर्धा किलो बटाटे आहेत आणि बटाटे साधारण अर्धा तास पाण्यामध्ये भिजायला ठेवायचे आहेत, ज्यामुळे बटाट्यावरची माती व्यवस्थित निघाली जाते. आता एका बाउलमध्ये 50 ग्रॅम चिंच गरम पाण्यामध्ये भिजायला घालायची आहे. गरम पाण्यामध्ये चिंच भिजायला घातल्यामुळे ती लवकर चांगली भिजते, उंबळते आणि छान त्याचा चिंचेचा कोळ सुद्धा पटकन आणि छान निघतो. आता हे बटाटे बघा छान असे व्यवस्थित हलक्या हाताने चोळले तरी यावरची सगळी माती निघून जाते. आता या कुकरमध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आणि अर्धा ग्लास पाणी घातलं आणि झाकण लावून घेतलं आणि या कुकरच्या 3 शिट्ट्या काढून बटाटे शिजून थंड करून घेतले, साल काढून घेतलं आणि बटाटे छान कुस्करून घेतले. तुम्ही पोटॅटो स्मॅशरने सुद्धा बटाटे छान स्मॅश करू शकता. आता इथे मी एक डाळिंब सुद्धा सोलून घेते. तुम्हाला ज्या पद्धतीने डाळिंब किंवा द्राक्ष सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता दाबेलीमध्ये, तर तुम्हाला ज्या पद्धतीने खायला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही दाबेली बनवू शकता. तर ही चिंच छान उबळलेली आहे. आता ही हलक्या हाताने मी अशी चोळून घेते. हे बघा अगदी अलगद याचा कोळ छान निघतोय. आता या गाळणीवरती गाळून घेते मी चिंच, जेणेकरून त्यातील दोर बिया बाजूला होतील. आता एक पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि यामध्ये तेल चांगलं तापलं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, दोन्ही तडतडू द्यायचं. छान तडतडलं की यामध्ये चिंचेचं बनवून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक उकळी यायला सुरुवात झाली की चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि इथे मी जेवढी चिंच आहे तेवढाच गूळ सुद्धा घेतलेला आहे, चिरून गूळ घालून घेतला. 2 टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित ढवळून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि इतपत आपल्याला ही आंबट गोड चिंचेची चटणी बनवायची आहे की आपण पावाला अगदी व्यवस्थित लावू शकू, कुठेही सांडणार नाही, इतपत आपल्याला दाटसर बनवायची आहे. तर आता इतपत ही घट्ट मी बनवलेली आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेते आणि थंड होऊ देते. आता दुसरीकडे मी लगेचच कढईत ठेवलेली आहे तापायला. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि इथे मी सुहाना दाबेली मसाला वापरते, हा रेडीमेड मसाला वापरते मी. तर सगळ्यात आधी मी 2 टेबलस्पून सुहाना दाबेली मसाला वापरलेला आहे आणि यामध्ये आपण स्मॅश करून घेतलेला पोटॅटो हा बटाटा घालून घेते आणि व्यवस्थित ढवळून घेते. मात्र इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाला या तेलावरती करपू शकतो. आणि लगेचच हा बटाटा घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला तयार केलेला नाहीये घरी, आणि हे बघा, पुन्हा एकदा ढवळून झाल्यानंतर मी पुन्हा 2 टेबलस्पून हा दाबेली मसाला घालते. मी इथे मसाला बनवलेला नाहीये, तर हा रेडीमेडच वापरते. तर तुम्हाला खरं सांगू, मी दोनदा घरी दाबेली मसाला बनवून पाहिला, पण तो फेल गेलेली आहे माझी ती रेसिपी, अजिबात टेस्ट लागत नाही दाबेलीला. तर इथे मी आपण जी चिंच गुळाची चटणी करून घेतलेली आहे ती सुद्धा 2 टेबलस्पून घालून घेतलेली आहे. चवीसाठी चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा अगदी 5 मिनिटं छान असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि अगदी चिंचेचा कोळ, मीठ व्यवस्थित सगळे लागेल अशा पद्धतीने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच इथे मी ना हा रेडीमेड सुहानाचा दाबेली मसाला वापरलेला आहे. आणि आता कांदा सुद्धा आवडीप्रमाणे वापरायचा आहे, घालायचा आहे. यामध्ये कोथिंबीर घातली, पुन्हा एकदा व्यवस्थित छान ढवळून घेतलेला आहे. आणि हा जो सुहानाचा दाबेली मसाला किंवा दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीचा सुद्धा दाबेली मसाला एक मिळतो रेडीमेड, तो छान बनतो. त्याने अगदी जशी मार्केटमध्ये जशी दाबेली मिळते ना तशीच टेस्ट येते. म्हणजे या दाबेलीची मोठी अशी कोणती रेसिपीच नाहीये, अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता इथे एक पातेली ठेवलेली आहे गॅसवरती मी आणि अगदी अर्धा चमचा तेल घातलं आणि शेंगदाणे घातले भाजून सोलून घेतलेले, त्यामध्ये चवीसाठी मीठ आणि मसाला घालून घेतलेला आहे. मी इथे शेंगदाणे कमी वापरलेले आहेत कारण माझ्या घरामध्ये कोणालाही शेंगदाणे आवडत नाहीत, म्हणून मी अगदी कमी घेतलेले आहेत. बटाटा एका प्लेटमध्ये छान व्यवस्थित बटाट्याची भाजी पसरवून घेतली, त्यावरती कांदा तळून घेतलेले ते शेंगदाणे मसाला लावलेले. आणि इथे ना मी रेडीमेड भाजकी जी मसालावाली चणा डाळ भेटते ना ती घातलेली आहे. कांदा घातला, कोथिंबीर घातली आणि आता मस्तपैकी पाव कट करून घेते आणि याला आंबट गोड चवीची चिंचेचा ही चटणी लावून घेते. तर तुम्ही दोन्ही बाजूला ही चटणी लावू शकता किंवा एका बाजूला ग्रीन चटणी लावू शकता. इथे कांदा घातला आणि डाळिंबाचे दाणे सुद्धा घालून घेतले. तुम्ही द्राक्षांचे कट केलेले थोडे कट केलेले असे हे लावू शकता द्राक्ष. आता एका पॅनमध्ये बटर घातलंय, छान पसरवून घेतलं बटर आणि त्यावरती ही दाबेली मी शेकून घेतेय आणि आता छान अशी पसरवून फिरवून घेतेय. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि आता मी बाजूने शेव लावतेय. जर तुम्हाला आजूबाजूला जास्त शेव लागलेली हवी असेल तर त्याला आपण जेव्हा ब्रेडला पावाला जो हा चिंचे गुळाची चटणी लावतो ना ती बाजूने सुद्धा लावून घ्यायची, त्यामुळे ही शेव आहे ना पावाला छान चिकटते. तर अशा पद्धतीने झटपट अशी ही दाबेलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही थोडीशी सर्व करते मस्तपैकी मी माझ्या पद्धतीने आणि अशीच दाबेली घरी नक्की बनवून बघा, अगदी छान बनणार आहे आणि तुम्ही मला कमेंट करून सांगणार सुद्धा आहात की छानच बनलेले आहे म्हणून. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि हा दाबेलीचा व्हिडिओ बनत आलाच तितक्यात पाऊस सुद्धा मुसळधार झाला आणि या पावसामध्ये ही दाबेली खाण्याची मजा काही औरच आहे.